झालेले होतो. मग सर्वप्रथम राजभवानी त्यांच्या मिसेसनी तथागत बुद्ध आणि बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर आणि आईला देखील त्यांनी पुष्पहार, तथागतांनाही पुष्प धूप दीपाने पूजा करून त्यांचं कर्तव्य पार पाडलं. आता आपण सर्वात प्रथम त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करूया. गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. शरणगमन संपूर्ण. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन मुसावादा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्ज प्रमादठाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि.
सो हे गाईस, तर मी आहे श्रद्धा.
माझी मोठी जाऊ.
तुम्हाला माहीतच आहे मी श्रद्धा, मी शिल्पाताईच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नेहमी दिसत असते. तर मी आलेली आहे करिश्माला हेल्प करण्यासाठी. आणि आज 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 आमच्या आजीची पूजा आहे. सहा महिने झालेत आजीला. तर आज आजीची पूजा असल्यामुळे करिश्माने ठेवलेले आहे थोडंसं जेवण. घरामध्ये काही पाहुणे पण येतील, पाहुणे पण येतील काहीतरी.
सर्व आमच्या म्हणजे हा फॅमिलीमध्ये, परिवारामध्ये हा
आणि हे आहेत आमच्या ननंदबाई, तुम्हाला तर माहीतच आहे, पीठ मळायला लावले यांना. यांना जायचं होतं कामाला, पण म्हटलं का थोड थोड्या वेळ थांबा म्हटलं का
मी पण आहे जेवायला. थोडी लेट जाणार आहे.
हाफ डे घेतलेला आहे त्यांनी आज.
तुम्ही,
तर त्यांना आम्ही सांगितलं आम्हाला पहिले थोडी हेल्प करा आणि मग जा. आता आम्ही त्यांना लगेच पुऱ्या करायला लागणार.
कारण की मम्मी मावशी वगैरे सगळे गेलेले आहेत गावी. आणि गावी जाण्याचं कारण असं होतं मम्मीचं आणि मावशीचं आणि मामा मामीचं की मम्मी जी आजीची जी बहीण होती तर ती पण वारली, आजीची बहीण, त्यामुळे
बहीण मोठी.
सगळ्यात मोठीवाली.
मम्मी पप्पांना जावं लागलं लवकर.
सगळ्यात मोठी आणि मेन म्हणजे आम्हाला
सगळ्यात सगळ्यात मोठी बहीण होती आजीची.
आठच अठ्ठावीस तारखेला माझ्या मम्मीला जेवण बनवायचं होतं.
हा
तर ती अचानक आजी वारली म्हणून ती गेली, तर मग यांना करायला लागलं.
आणि गाईज म्हणजे
तर आम्ही तिघी मिळून करतो आता. बघा सगळ्यांनी करायला.
आता आम्ही तिघी जणी सर्व आहे, तर आम्ही बघू आता करतो पटापट. बाराचा टाइम दिलेला आहे आम्ही सर्वांना जेवणाचा.
माझ्या आजीला खूप
आता दहा वाजलेले आहेत, तर आम्हाला दोन घंट्यात लवकर लवकर करायचं आहे.
आम्हा आम्हाला तर करणे
भंतीजीला सुद्धा बोलवलेलं आहे आम्ही.
जर आमची मामी म्हणजे आमच्या जर सासू घरी असत्या तर
सासूबाई
हम्म.
आम्हाला करण्याची गरज नसती,
गरज नसते.
गरज नसते म्हणजे आम्ही मग
कारण
आम्ही तिघींना पण
त्यांना हेल्प करायला गेलो असतो.
मग मामीला ते हेल्प करावंच लागले असते आम्हाला.
तिघींना पण गरज नसते.
हा.
मग आता पण त्यांना जावं लागलं, मग आम्हाला ते करणंच भाग आहे. आणि आम्हाला फोन आले तिकडनं सगळ्यांचे की उद्या काहीतरी पूजा ठेवा तुम्ही घरामध्ये, आज पूजा आहे माईची.
करा म्हणून
पुरणपोळी आम्हाला मेन म्हणजे करायला सांगितलेली, पण काय झालं ना, आम्हाला सर्व येतं पण ती पोळी नाही लाटता येत, माझ्याकडनं फुटते. तर मी श्रद्धाला सांगितलं तुला येते का, ती बोलते मला नाही जमत. त्यांना सांगितलं, त्या बोलल्या मी थोडं जास्त जणांचं नाही करू शकत, एवढं जणांचं मला नाही येत.
दोन तीन जणांचं करू शकते.
हा, त्याच्यामुळे आम्ही मग पोळ्या डायरेक्ट कॅन्सलच केल्या. आम्ही
पुऱ्या
मी मी म्हटलं आता जर सासू जर असत्या घरी तर त्यांनी बनवल्या असत्या पुरणपोळ्या.
खीरपुरीची कार्यक्रम ठेवला. हम्म.
मग आपण एक काम करू, आपण खीरपुरी आणि थोडीशी भाजी आणि कढी बनवूया म्हटलं. तर ती पण हो बोलली, मी पण हो बोलली आणि ह्या पण हो बोलल्या.
तर आता आमचा भात तयार झालेला आहे. दूध मी सकाळपासून ठेवलेलं आहे गरम करायला आणि खूप छान प्रकारे ते दूध गरम झालेलं आहे. थोड्याच वेळात श्रद्धा तू करणार आहे ना खीर?
हा खीर बनवते मी.
हा, ती खीर बनवणार आहे. भात केलेला आहे. आता आम्हाला कढी बनवायची आणि वांग बटाट्याची सुकी भाजी बनवायची आहे छान. आणि ह्या ताई पुऱ्या करणार आहेत.
पुऱ्या बनणार आहे मी. बस बोला.
खीर झालेली आहे, श्रद्धाने खीर केली आहे. आम्ही दोघी पुऱ्या लाटतोय, कारण की मेन तर पुऱ्याच आहेत. लवकर झाल्या की म्हणजे मग बाकीचं सर्व करता येतं लगेच. पुऱ्या करून लगेच तळायचे. आणि आता आम्हा-, आम्हाला फक्त आमची एक भाजी राहिलेली आहे आणि कढी राहिली आहे ना. खीर झाली, भात झाला.
आलू बैंगनची भाजी झाली आहे, कांदा वगैरे ते कापायचे.
हा, ते कापायचेच अजून, कांदे बटाटे तर राहिले कापायचं.
बारा वाजेपर्यंत सगळं झालं पाहिजे. वहिनी पण बारा वाजेपर्यंत जेवढं होईल तेवढं खूप हेल्प करते आम्हाला.
सांची बघा ना माझी कशी बसली आहे, दाखवा तिला. बघा स्वतः मेकअप केला तिने आणि
ड्रेस ड्रेस वगैरे चेंज केला.
ज्यूस घेऊन बसली. तिला मी बोलले सांची दूध गरम केलं, दूध पे. सांचीला माझ्या गरम गरम दूध देते प्यायला ना सांचू, चाय पी.
पे ते पे
तर आता आम्हाला मावशी सुद्धा आल्या आहेत हेल्प करायला. ते एवढ्यात आल्या, एवढ्यात जस्ट आल्या आहेत. तर त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही कढी बनवा,
फोडणी द्या.
मावशी लगेच आल्यात, तर आम्हाला खरंच चांगलं वाटलं तुम्ही आल्यात.
त्यांचा पण हात लागला.
हा.
कारण की आम्ही तीन जणी झाले होते. तर मावशी म्हणजे, म्हणजे चार जण झाले तर थोडं बरं वाटत आहे त्यांना.
आणि मावशीचा मग म्हणजे हात म्हणजे आणि
पहिल्यापासून म्हणजे सर्व येतं ना, अंदाजा आहे त्यांना.
आणि खूप चविष्ट आहे त्यांच्या हातचं जेवण.
हा, तर मी त्यांना तेच बोलले की मी लगेच आता वांगे बटाटे कापते, तुम्ही त्याला सुद्धा फोडणी द्या.
<laughs> म्हणजे देतील मावशी.
हा मावशी. आता बघा आपली खीर मस्त झालेली आहे, उकळत आहे खीर. आणि याच्यात टाकलंय तेल कढीसाठी.
मामीला मी सांगितलेलं की आम-, आम्हाला कोणाला तरी पाठवा, तर त्यांच्या दोन बहिणी आहेत तिकडे, शीतल मावशी आणि ह्या मावशी. तर शीतल मावशी येऊ शकल्या नाही कारण की त्यांना काल सुट्टी.
गाईज म्हणजे काही मावशीला जायचं होतं कामाला, पण माझ्या सासूचा फोन आला की तू लवकर जा कामाला जाताना पहिले तू लक्ष दे मुलींकडे.
Thank you so
त्या दोघीच आहेत, त्या तिघी म्हणजे तिघी जणी आहेत, तर ते काय करतील आणि पाहुणे भरपूर येतील, त्यामुळे मग त्यांनी मावशीला धाडलंय. म्हणजे मावशी म्हणजे माझ्या सासूच्या बहीणच आहेत आणि त्या लहान आहेत, म्हणून त्यांना त्यांनी फोन करून पाठवलं की लवकर जा आणि लक्ष दे मुलीकडे. मग खरंच बरं झालं मग मावशी आल्या आणि त्यांनी खरंच बोलल्या की तुम्हाला एवढं काय लवकर लवकर होणार नाही, पाहुणे यायचा टाइम झालाय, पाहुणे बारा.
तर हे बघा माझे सांची आणि सिद्धांत दोघांनी फोटो ठेवलेला आहे माईचा. त्यांना मी बोलली ठेवा, बघा पाया पण पडतायत. आता आम्हाला मूर्त्या वगैरे ठेवायच्या आहेत. आणि मी फुलं सांगितले सांचीच्या पप्पाला आणायला गेलेत ते मार्केटमध्ये आणि फुलं घेऊन येणार आहेत आणि हार सुद्धा आणणार आहेत. तर मावशी आल्यामुळे आम्हाला खूप मोठी हेल्प झालेली आहे. चार चार जणी आम्ही लागलेले आहेत कामाला. मी कापून देते आणि श्रद्धा मिक्सरमधून काढते मसाला.
आणि अजून काय म्हणजे साडेबाराचा टाइम होता, पण वाजलेले आहे एक.
एक वाजलाय आता.
तर सगळे आलेले आहेत पाहुणे. अजून आमच्या पुऱ्या थोड्याशा झालेल्या आहेत, थोड्या राहिलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
चला आता आम्हाला शिल्पा सुद्धा आली आहे हेल्प करायला. तर बघा सगळेजण
म्हणजे माझा हात लागणारच होता,
बसले सर्वजण जेवायला. काय बोलते?
माझा हात लागणार होता आईच्या ताटाला.
हा ना, तिला मी बोलले ये आली तर स-, तू आता वाड्याचं काम कर, जेवण आम्ही बनवलं आहे.
खूप मी इकडे डायरेक्टच भरून देते, कारण की ना तिकडे खूप राडा होईल, कारण भंतीजी पाहुणे सगळे आहेत हॉलमध्ये.
हा हा चालेल चल.
करिश्मा, एका याच्यात डायरेक्ट पुऱ्याच दे एका डिशमध्ये.
हा नाही तसं नाही, एक एक द्यायला लागतं सर्वांना.
हा हा बाकीचे पदार्थ
तर आम्ही आता हा आहेत ना सर्व आहेत बघ.
खीर पण आहे
खीर वगैरे मी याच्यात भाजी वगैरे नेऊन देते.
तुला माहिती का, मला उद्या नाही का, उद्या अजून आपल्या घरी एकाच्या घरी आहे, तिकडे पण जायचंय.
हा
हेल्प करण्यासाठी.
हा का
ए, अजून एक
आणते.
थांबा, झालं झालं.
ताट वाटायला हा ताट दे थांब, ताटा घ्या, तयार व्हायला ताट.
तिकडे भंतीजी आपले पुढे
तू एक ताट दे ना, मी इकडून देते, मी देते पहिले ते बनवू ना.
ठीक आहे.
कढी आहे.
कढी पुरी कशी खायची?
भाजी आहे ना, भाजी केली ना.
वाटा वाटा लवकर वाटा.
अजून ना एक भात आहे ना, भात.
मावशी, डायरेक्ट वाढायला वाढून आणणार तुला.
ए, ताट दे गं.
भात डायरेक्ट याच्यात ठेव.
मग इथे इथे तर नेऊन ठेव.
ते पुढे बाजूला करून ताट दे.
तुझं काय सांचू दीदी?
ताट मागे
मग आहे हलणारच आहे.
माझ्या सांचूला असं वाटतंय की मी लवकर देऊ वाढून.
खांद्याला कर, खांद्याला हलकं ताट ग, ताट ताट.
मी मग तिथंच नेऊन ठेवायचं का ताट एक एक देऊ आणून डायरेक्ट
थांब सांची वाढायला
तरी हलणारच.
सांचीची कशी खटपट चालू आहे, बोलते मी ग्लास नेऊन देते.
तिचं तिथंच चालू आहे. मला सांगते की मावशी दे ना ग लवकर, मी पण देते वाढून सगळ्यांना.
खाली ठेव तिथे.
असं नाही कसं म्हटलं.
असं काकाला दे.
हा बाबाला दे जा. बाबाला दे.
खाली पाय ताट, खाली पाय.
वा वा.
आता हे कोणाला जेवायचं?
तुला हा? मग याच्यात जेव ना तू अशी माझ्याजवळ अशी.
ठीक आहे.
हा?
इथं.
वाट्या घेऊन ये. किती वाजता लागले होते? किती छान झालं सगळं स्वयंपाक.
स्वयंपाक जेवण झाला पण मग
आवर ना, वरती कर ना.
ठेव खाली ठेव. ए इकडे ये ना.
मला फक्त ते वांग्याची भाजी दे.
ते ना जेवायला बसलो.
पहिले नाही खाते.
दोन चार तीन चार.
एक दोन तीन आणि तिथून एक चार.
फुगल्यात का पुऱ्या सगळ्या?
हम्म?
ऍडजस्ट करा.
असं काही नाही.
होतं तात्याला ते.
महिला मंडळ कमी वाढायला.
एक महिला मंडळ आचार्य आहे आतमध्ये.
कोण आहे रे?
लल्लू.
आचार्य लल्लू आचार्य पुरी तळाई.
बस.
आणि दोन वाढ तीन.
जावाय नमः कल्याण भूषण यावदेव तृतीय यात्रा च मे भविष्यति मज्जाति प्रियारोचाति म्हणा. साधू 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 नमो नमः.
खीर दे, खीर खीर.
ठीक आहे, आता घ्या. घ्या.
मला पण दे. थोडीशी मला दे.
कधी नाही ना. ए पुऱ्या बनवा पटकन. गरम गरम. भाजी नाही दिली ना?
काय पाहिजे बोलली ग?
काही बोलत नाही तुम्ही.
आ?
ए धर, ए, भाजी टाक याला. आदित्यला भाजी टाक.
मी आता खूप देते पण.
हे बघा, एक एक डिश मध्ये भाजी राहिली टाकायची.
तू माझ्यावर लागली.
करिश्मा इकडे ये. कसं झालं जेवण?
खायलाच नाही अजून.
खाऊन दाखव लवकर, खाऊन टेस्ट कर अगोदर.
खा.
मामा तुम्हाला
बापरे, अरे चावला पण नाही तरी पण छान म्हणायली बघ. नाही घास चाव ना अगोदर. ई कर ई. भाजी दिली का कुणाला पाहिजे ते? पुऱ्या ठेव आता मध्ये नेऊन.
पुऱ्या ठेव ना, पप्पाला पुरी गरम दे.
पण आली का?
हो आली आज आपल्याला
हे बघ, आताशी आली का तू?
मला लोक
जस्ट आले आता मी बसले.
जेवायला आले.
जेवायला आली आणि कामाला लागली का?
मला सगळे
जसं व्हाईट ड्रेस घालते तर मी नसता घातला का व्हाईट साडी?
अगं पूजेला आपण व्हाईटच घालतो ना, म्हणून मी व्हाईट घालून आली आहे. पहिले तर मी गाऊन घातली होती, मग सगळं काम झाल्यावरती
हा का? एवढा पसारा झाला का मग इकडे? हे बघा किती छान.
सगळं काम झाल्यावर घरी गेली आणि परत चेंज करून आली मी.
दोन दोन कड्या ठेवल्यास असं, कारण की पटापट होईल आणि जेवायला पण बसलेत.
हा लवकर होईल.
आणि हे बघा खूप घाण झालाय, राडा किती झालाय किचनवर. करिश्मा आता एवढं काम कधी आवरायचं?
करायला लागेल, काय करू,
आ
करायला लागेल सर्व. आता आले सर्वजण.
बघ ह्या सगळ्या हाताखाली आहेत का?
हा आणि तू पण आहे मॅडम, शिल्पाताईला पण घ्यायचं हाताखाली.
हे बघा मी आली आहे इकडे, पण मी स्वयंपाक म्हणजे झाल्यानंतर आली आहे, फक्त मी वाढूनच दिलंय. आणि श्रद्धा लगे म्हणते की तू पण आली आहे भांड्याच्या टायमाला, म्हणजे बरोबर बरं झालं आली बोलते भांड्यावर बसवायला.
बरंच झालं आली लवकर.
असं असतं का?
नाही नाही करायला बहिणीच्या नाही नाही बहिणीच्या घरी गेल्यावर असं बसायचं नाही, सगळ्यांनी हेल्प करायचीच बहिणीला.
म्हणजे स्वयंपाकात नसलं तर भांडे घासायचे का? हा. आणि घरी आल्यावर ही नुसतं बोलकी बोलते, तुम्हाला माहिती आहे, हिच्या चॅनलवर सांगते मी. आणि इकडे बरोबर लागली आहे ना?
नाही ग, नऊ वाजता, सकाळी नऊ वाजता आले मी.
किती वाजता लागली सांग लवकर. हा का? उठली कितीला? साडे दहाला अकराला उठते.
नाही कस काय, मी आज आठ वाजता उठली.
आज आठला उठली.
अकराला उठली.
आज इकडे यायचंय म्हणून उठली हा लवकर, नाही तर घरी ना बरोबर हिला दहा वाजतातच रोजचे.
बारा वाजता ब्रश करते.
हा हा एक मिनिट एक मिनिट, विटनेस देते मी तुम्हाला, एक विटनेस देते.
मावशीवर गेलेली मी माझे.
तर आमच्या इकडे येते बारा वाजता.
किती वाजता?
बबली बबल्या बोलते चहा बनवून दे.
काय खोट आहे तुम्ही, कामाला किती वाजता जातात तुम्ही?
बा हा का, बाराला ब्रश करून बबलीच्या घरी चहा प्यायला जाते मॅडम.
बबल्या बोलते चहा बनला का ग तुझा, दे मला चहा.
हे बघा त्या जातात कामाला, त्यांचं काय ऐकू नका.
मी आता चालली दोन महिन्यापासून, पहिल्यापासून जात.
आणि हे बघा साधना सुद्धा आली आहे.
मी सुट्टी मारली आज.
आणि हे सांची इकडे आली तू उठून का ग?
इथे मावशी आली नाही.
मावशीच्या बाजूला बरोबर. प्लीज केस बांधा वरती सगळ्यांनी आपले आपले.
टेस्ट असतात त्याच्यामध्ये, केसमध्ये टेस्ट असते.
आ टेस्ट असते.
मग थोडी टेस्ट.
ए बा घाणेरडी, म्हणजे हिच्या घरी तसंच असेल हे ना.
मग आमच्या घरी खायला या लोणच कशाला?
नाही बाबा, आम्ही नाही खात कधी.
आम्ही नाही, आम्हाला केस वरती पाहिजे. सांचे तू पण केस बांधले नाही वरती.
हा, छी म्हणती अरे.
पण मी खात नाही.
खात नाही आबा.
आम्ही सगळे खातो बाई.
हुशार आहे बघ सांची.
शिवानी काहीतरी बोल ना ग. खूप शांत आहे शिवानी आमची, कधीच बोलत नाही.
बोल ना शिवानी, तुला काय पाहिजे रे? हा पुरी आले बघ, किती लहान आवाज आहे सिद्धांतचा, एकदम बिचारा लाजू लाजूच घायल असतो.
पोळी.
घे बेटा, घेऊन जा.
ए शिल्पा, पहिले पुऱ्या आल्यानंतर बोल.
हिला काय बोलतो रे? हा हा ए लवकर लवकर दे. आला बघ सिद्धांत घेऊन आला.
पुरी आल्यानंतर बोल.
हे बघा इकडे टाइमपास आमचा चालू आहे आणि इकडे पाहुणे सगळे जेवायला बसले. क्रंची झाल्यात का पुऱ्या?
त्यांना मग मी जड जड लाटा म्हणून
नाही ग, क्रंची छान लागते खायला, छान लागतंय पण.
उगत नाही ना, चपट्या व्हायला लागल्या.
लवकर लवकर हात चालू श्रद्धा, वेटिंग वर आहेस तू अजून.
द्या हो पुऱ्या. शिल्पाताई, थोडे पुऱ्या घेऊन येतील का?
हम्म. येते ना मग कॅमेरा कोण पकडेल तुमचे?
नको पकडू पकडू. भांडे कमी पडले का करिश्मा?
बरं झालं इकडे दरवाजा आहे ना, त्याच्यामुळे हवा येते बरं का, टेन्शन नाही आम्हाला. नाही एवढी गॅलरी मोठी. किती मोठी गॅलरी करिश्माला होत्या पहिले, पण थोड्या जास्त ब्राऊन नव्हत्या झाल्या.
करून घ्या ना.
आता मी शिवानी शिमरनसाठी, आमच्या तिघ्या बहिणीसाठी मी ब्राऊन पुरी तळणार आहे. आणि साधना मामाची मुलगी आहे, तिला देऊ का नको तर कमेंटमध्ये सांगा, तिला देऊ का नको पुरी, कारण आम्ही तिघी चौघी बहिणी तर मिळून खाणार आहे. त्याच्यात अशी एक एकच मामाची पोरगी आहे
किती बाजू पडली काय बरं वडा खाऊन देतो.
आणि एकटी मामाची मुलगी सगळ्यांवर भारी आहे, तर तिला देऊ का नका लाल करून, तिला ना अशीच देणार आहे कच्ची पक्की, नाही तर काळी करून देते डायरेक्ट.
करपून दे बाई, करपून दे, काय
ए करपूरच देते मी तर, थांब.
हे बघा ही पण बोलते, कोण कोण बोलते करपून द्यायची तिला? शिवानी करपून देऊ का हिला?
हा
कोणाच खाऊ दिला नाही, मी तसंच टाकलं एकदा खाल्लं.
तिचं ऐकू आपण मत.
घरी पूजा जेवण आणि बघण्या सगळ्या सग- सगळ्या बहिणी मला अलग करून टाकलं.
वर्षवासाचा
मामाची पोरगी ना मी म्हणून म्हणते इथं करपेल देऊ, कोणी म्हणते अशीच देऊ, कोणी म्हणते देऊच नका. म्हणजे मी सकाळी इथं करायला आले आणि मला उपाशी पाठवत आहे. असं असते या मावशी काय अशी असं बोलली.
तुम्ही
आणि करिश करिश
मी एवढी थकली बाहेर जाऊन येऊन येऊन जाऊन येऊन, जास्त त्याच्यामुळे थकली.
अगं ज्याच्या घरी असतं ना असा कार्यक्रम पूजाचा वगैरे जेवणाचा, तर जे मेन, आता तू मेनच आहेस ना घरातली, त्याच्यामुळे सगळा लोड तुझ्यावर असतो, त्याच्यामुळे दिसते
दीदी तुझी तुझी करपली वाटते बेटा.
म्हणजे मी
पण तुझ्या याच्याहून दिसते थकली खूप. म्हणजे मला
पण सगळ्या एक झाल्या आणि मला अलग पाडलं.
सगळं एक झालं आणि मला एकटीला अलग पाडलं मॅडम.
मग मामाची पोर आहे ना, हरामखोर.
मामा भारी ना पण तुमच्या तुमच्या भारी आहे.
भारी आहे सगळ्यांवर.
मग सगळ्यात भारी आहे.
संजय दादा.
बिचारी.
मावशी पण आली आहे.
ऐक ना.
ही आमची सगळ्यात छोटी मावशी आहे.
बघा ना, हिने वाईट, तिने वाईट, तिने वाईट आणि मला नाही सांगितलं. यांनी कॉल करायला पाहिजे ना एकतरी.
तू आमच्यातली नाही ना, तू अलग आहे, तू आमच्यातली आहे, आम्ही घरातले आहे.
सर्वजण जेवत मी त्यांना गरम गरम पुऱ्या देते आणि त्या माझी मावशी पण मला हेल्प करत आहे बनवण्यासाठी.
करिश्मा पुऱ्या पाणी आण सिद्धांत.
हो, आणि ते बघा कशी ऑर्डर येते.
मला पाणी.
हा, पुऱ्या एकदम कडक झाली, कडक.
मला सिमरनचा चेक करून.
चम्मच द्या, चम्मच.
काय ना पुरी.
काय झालं का?
बस.
आपली भाजी.
चम्मच चम्मच आणि भात खाऊ दे सगळ्यांना. भात
भात दे भात.
वी.
आहेत पुऱ्या व्हायला.
भात चल, भाताला चम्मच दे ना इकडे.
हा भात आहे ना ते पुरी.
सिद्धांत, माहिती का तुला हिने काय केलं माहिती का? सांचीने तिचा मेकअप बॉक्स आणला उचलून. का माहिती बोल?
का?
कारण की विशू असेल तिकडे है ना.
हा,
लावला मेकअप तुझा ना. माझ्या घरी आल्यावर तसंच करते ती.
हा.
विशा, ए विशू, आता रागून बसली.
लिपस्टिक पण, लिपस्टिक पण लागून येत.
बघ रे काय करते इकडे.
आहे कुठे?
बघ बरं काय करते सिद्धांत.
जा, जाऊ दे, राहू दे तिला. लिपस्टिक पूर्ण लाल लिपस्टिक लावली तिने. वज्राशी नाही दिसत आहे. तिला बोलव.
विशू, चल
सांगते पिक्चर बघितलं का?
हा.
चल ना.
तिला.
ती नाही येते.
नाही.